सांगण्याचा दृष्टिकोन एवढाच आहे, जसं टेलरिंगमध्ये पैसे कमवता नाही आले तरी पैसे वाचवता येतात. आज 1000, 2000, 1500 असा रेट आहे एक ड्रेस शिवायचा. जर तुम्ही फॅन्सी ड्रेस शिवायला गेलो तर आम्ही एवढे तर पैसे आम्हाला मोजावे लागतात. तुम्ही तेवढे न खर्च करता जर मला टेलरिंग आलं असतं तर आज मी माझे कपडे शिवले असते, तर आज माझे तेवढे पैसे वाचले असते. सेम इथे आहे, पब्लिक युटिलिटी सर्व्हिसचा जर तुम्ही वापर केलात तर मुलींना सेव्हिंग करणं हे सांगायची गरज नाही आहे, स्पेशल सेव्हिंग करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त गव्हर्नमेंटने दिलेल्या या सर्व्हिसेस आहेत त्याचा वापर करायचा. एवढंच माझ्या ह्या दोन विषयाच्या मागचा सांगण्याचा उद्देश हे आहे की गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटीज आहेत त्याचा वापर करा, वेळ वाया घालवू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे प्रोफेशन आहे त्याच्याकडे तुम्ही एक पॉझिटिव्हली जर बघितलं, मी तर म्हणेन नोकरीपेक्षा तुमचं जे प्रोफेशन आहे, मला तुमच्या प्रोफेशनमध्ये इतकं फ्रीडम आहे. तुमची सगळी कामं दिवसभराची घरी आयुष्यारामात करून तुमच्या ह्या प्रोफेशन मधला तुमचं जे काय आहे ते काम पूर्ण करता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आमचे जेवढे प्रोफेशन आहेत, आम्ही एक पर्टिक्युलर वेळेस काम करून आम्ही आरामात झोपू शकतो. पण तुमचं प्रोफेशन असं आहे की जर I guess जर मी चुकीचं बोलत नसेल तर, जर तुम्हाला पॅशन असेल तर, की एखादा ड्रेस आला किंवा एखादी गोष्ट शिवायला आली की आपलं काम झालं, आपण बेडवर झोपलो तरी आपल्या डोक्यात, ॲज अ टेलर म्हणून सांगते की डोक्यात तेच चाललेलं असतं, हां अशी डिझाईन करायला पाहिजे, ह्या कलरचं कॉम्बिनेशन करायला पाहिजे, मग भन्नाट दिसेल ड्रेस. म्हणजे 24 तास तुमचं ब्रेन काम करत असतं ह्या टेलरिंगच्या व्यवसायात. पण ज्या अर्थी तुम्ही 24 तास विचार कराल, तुमचं स्किल डेव्हलप कराल, त्या अर्थी तुमची रेप्युटेशन तुमच्या गावातच नाही पूर्ण जगात होऊ शकते. त्यामुळे मला असं वाटतं की मी जे गोष्टींचा अपव्यय करायला टाळायला सांगितलेलं आहे पाण्यापासून ते इतर गोष्टींचा, ते तुम्हाला कळलं असेल. आणि ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या फॅमिलीपर्यंत किंवा गावात येणाऱ्या, आता गावात येणाऱ्या म्हणजे फक्त फॅमिली नाही तर तुमच्याकडे तळागाळातले लोक टेलरिंगच्या इथे कपडे शिवायला येतात.